जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे फटफटी बाबा चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण एव्हरग्रीन ऑटो कन्सल्टंट इथं आलेलो आहे. अ, यांचा जो स्टॉक आहे खूप मोठा असा स्टॉक आहे. या स्टॉकमध्ये swift Dzire, swift, Creta, स्कोडाच्या गाड्या, त्याच्यानंतर टाटा सुमो अशा बराचसा असा अ, मोठा यांचा स्टॉक आहे. आल्टो वगैरे लो बजेटपासून तर हाय बजेटपर्यंत गाड्या इथं अवेलेबल आहे. तर हा स्टॉक तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे, तर व्हिडिओसोबत शेवटपर्यंत राहा. तुमची काही रिक्वायरमेंट वगैरे असेल, तुम्हाला कुठली गाडी खरेदी करायची असेल किंवा लोनवरती अ, जे काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही कमेंट करा. तुमच्या कमेंटचा रिप्लाय मी अ, कमेंटमध्येच देईल. आता ह्यानंतरचा जो काही पूर्ण स्टॉक आहे तो आता बघू आपण आणि सोबतच गाडीची डिटेलसुद्धा घेऊ. गाडीवरती लोन होईल का नाही होणार हे सगळे डिटेल तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. तर व्हिडिओची सुरुवात जी आहे मित्रांनो, आपण क्रेटापासून करू. ग्रे कलरमध्ये क्रेटा आहे, छान कंडिशनमध्ये अशी गाडी आहे. गाडीच्या चारी टायरमध्ये अलॉय व्हील्स आहे. गाडीचे बॅक साईडची जी टायर आहे बिलकुल नवीन असे टायर ह्या गाडीमध्ये फिटेड आहे. आता क्रेटाचं हे कुठलं मॉडेल आहे ह्याबद्दल डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर मी दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही कॉल करून गाडीचे फोटो किंवा डिटेल वगैरे अ, घेऊ शकता. तर गाडी ओव्हरऑल छान कंडिशनमध्ये आहे. पाऊस पडला आहे तर थोडेफार याच्यावरती डागं वगैरे गाडीवर दिसत आहे, बट एकदम गाडी पॉश आणि क्लीन अशा कंडिशनमध्ये. आता गाडी आतमधनं बघू. तर मित्रांनो, क्रेटा बेस्ट अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. सुपर कंडिशन म्हटलं तरी चालेल. अ, तुम्हाला जर व्हिडिओमध्ये गाडी व्यवस्थित दिसत वगैरे नसेल किंवा डाटा नेटवर्क प्रॉब्लेम असेल तर तुम्ही गाडीचे फोटोसुद्धा मागून घेऊ शकता. तर मित्रांनो, अ, आपण आता क्रेटा बघितली. क्रेटाची आता डिटेलवरती येऊ आपण.
दो हज़ार उन्नीस का मॉडल है, फर्स्ट ओनर गाड़ी है, साढ़े ग्यारह लाख रुपए ऑफर है गाड़ी.
गाडीवर लोन वगैरे होईल का?
हाँ, गाड़ी पे लोन वगैरह सब हो जाएगा.
तर मित्रांनो, ह्या गाडीवरती लोन वगैरे सुद्धा अवेलेबल आहे. तू जर तुम्हाला ही गाडी लोनवरती खरेदी करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करून एक वेळेस अ, डिटेलमध्ये माहिती घ्या. त्यानंतर शोरूमला व्हिजिट द्या, गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या. तर आता येऊ आपण नेक्स्ट गाडीवरती. नेक्स्ट गाडी आहे हुंदाई I ten. तर व्हाईट कलरमध्ये हुंदाईची I ten आहे. गाडीच्या चारी टायरमध्ये अलॉय आहे. गाडीवर कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. आस्ता आहे.
गाडीच्या आतमधनं कंडिशन. तर मित्रांनो, गाडी छान अशा कंडिशनमध्ये, I ten Asta white कलरची गाडी आहे. चारी टायर बिलकुल नवीन असे टायर आहे, कंपनी फिटेड अलॉय आहे. गाडीच्या आतमधनं कंडिशन बी खूप छान अशी कंडिशन आहे. आता आपण ह्या गाडीच्या डिटेलवरती येऊ.
दो हज़ार
दोन हजार सोळा.
सोलह का मॉडल, सोलह की फर्स्ट ओनर गाड़ी.
तर मित्रांनो, दोन हजार सोळा फर्स्ट ऑनर अशी गाडी आहे.
चार पाँच लाख बीस, पाँच लाख पच्चीस हज़ार रुपये ऑफर.
पाच लाख पंचवीस हजार रुपये ह्या गाडीचा यांनी ऑफर दिलेला आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे. जर तुम्हाला ही गाडी खरेदीच करायची असेल आणि तुमचं बजेट जर इकडं तिकडं असेल तर तरीसुद्धा तुम्ही शोरूमला व्हिजिट देऊन शोरूम ऑनरसोबत बोलून गाडी फायनल करू शकता. तर मित्रांनो, ही होती I ten आस्ताची डिटेल. आता नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट आहे जिचं सगळ्यात जास्त डिमांड असतं अशी ही गाडी आहे, इको, मारुतीची इको व्हॅन आहे. गाडी सुपर्ब अशा कंडिशनमध्ये. टायरची कंडिशन वगैरे मी तुम्हाला सांगू शकत नाही. टायर वगैरे मला असं वाटतं की अंदाजे जर पन्नास पंचावन्न पर्सेंट टायर कंडिशन असणार आहे, बट तरी तुम्ही स्वतःच्या वेळेस इथं याल तेव्हा तुम्हाला कळेलच टायरची कंडिशन वगैरे कशी आहे. तर ही जे इको आहे मित्रांनो, जबरदस्त अशा कंडिशनमध्ये. हे गाडीचं dashboard, seat condition, back seat condition. किती सीटर गाडी? किती सीटर आहे?
Five seater.
Five seater आहे का? तर ही जी गाडी आहे फाय सीटरमध्ये येते इको. ए सी वगैरे चालू आहे गाडीचा?
हाँ, ए सी वगैरह.
तर ए सी वगैरे बी वर्किंग कंडिशनमध्ये आहे, सगळं काही व्यवस्थित आहे. आता आपण डिटेलवरती येऊ.
दो हज़ार सत्रह की
दोन हजार सतरा मॉडल,
सेकंड ओनर गाड़ी है, second owner, इंश्योरेंस खत्म है.
second owner गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचं खतम झालेलं आहे.
चार लाख रुपए ऑफर है,
चार लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर देण्यात आलेला आहे. मित्रांनो, हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे. तुम्हाला जर गाडी खरेदी करायची असेल तर याच्यावरती हे काही ऑफर दिलेलं त्याच्यामध्ये कमी केल्या जाईल. गाडीवरती लोन वगैरे होतं का?
हो जाएगा लोन.
तर आणि ही गाडी लोनवर सुद्धा तुमच्यासाठी उपलब्ध आहे. तुम्हाला जर लोनवर गाडी खरेदी करायची असेल तर लोनवर सुद्धा तुम्ही ही गाडी खरेदी करू शकता. तर इको नंतर आपण नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट आहे स्विफ्ट, सिल्वर कलरमध्ये गाडी मित्रांनो, एम एच तीस.
एम एच तीस सिल्वर कलर. गाडीचे फ्रंट टायर जे आहे सिक्स्टी फाय पर्सेंट आहे आणि बॅकचे टायर जे आहे बिलकुल नवीन असे टायर ह्या गाडीमध्ये फिटेड आहे. एम एच तीस Swift V D I model, colour silver. Just मित्रांनो चाबी शोधतोय गाडीची. अ, चाबी आली की आपण गाडी आतमधनं सुद्धा दाखवू. ओपन आहे?
दो हज़ार सोलह की है, खुली नहीं है क्या?
नाही नाही ओपन नाही हो.
वीडियो रुका है ना।
हम्म. तर मित्रांनो आपण जे जस्ट स्विफ्ट बघितली तिची आता आतमधनं आपण कंडिशन पाहतोय. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये dashboard, music system, A C, seat condition वगैरे, बॅक सीट कंडिशन छान अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. अ, भाऊ काय डिटेल राहणार या गाडीची?
दो हज़ार सोलह की गाड़ी है,
दोन हजार सोळा मॉडेल आहे मित्रांनो आणि ऑनर जे आहे थर्ड ऑनरमध्ये गाडी आहे.
थर्ड ओनर गाड़ी है, पाँच लाख पच्चीस हज़ार रुपये ऑफर।
पाच लाख पंचवीस हजार रुपये या गाडीचा ऑफर दिलेला आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईस नाही आहे. जर तुम्हाला ही गाडी खरेदी करायची असेल तर याच्यामध्ये कमी केल्या जाईल. ह्यानंतर आपण नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर एम एच ट्वेंटीमध्ये हुंदाई एक्सेंट, एक्सेंट ना, तर हे हुंदाईचं एक्सेंट मॉडेल आहे. एम एच ट्वेंटी लोकल औरंगाबाद पासिंगमध्ये. टायर वगैरे अ, मातीनं भरलेले, त्याच्यामुळं मी अ, टायर कंडिशन वगैरे सांगू शकत नाही. बट अंदाजे जर लावलं तर साठ बासष्ट पर्सेंट गाडीची टायर कंडिशन असेल. हुंदाईचं एक्सेंट मॉडेल आहे. एम एच ट्वेंटी लोकल औरंगाबाद पासिंगमध्ये ही गाडी आहे. गाडीची आतमधनं कंडिशन आणि जे काही डिटेल तुम्हाला कुठं कमी वगैरे पडत असेल तर त्यासाठी फोन नंबर दिलेला असतो. तुम्ही फोन करून गाडीची पूर्ण डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता मित्रांनो.
दोन हजार
दो हज़ार सोलह का मॉडल है,
दोन हजार सोळा मॉडेल मित्रांनो.
ओनर गाड़ी है, साढ़े चार लाख रुपये ऑफर है।
गाडी फर्स्ट ऑनरमध्ये. साडेचार लाख रुपये ह्या हुंदाईचा एक्सेंटचा ऑफर दिलेला आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही. तुम्हाला जर गाडी खरेदी करायची असेल तर तुम्ही शोरूमला व्हिजिट द्या, गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्या. तुम्हाला लोन करायचं असेल तर गाडीवरती लोनसुद्धा अवेलेबल राहील. आता येऊ आपण नेक्स्ट गाडीवरती. तर ही आहे Swift M H twenty, local Aurangabad passing. गाडीचे फ्रंट टायर बिलकुल नवीन, गाडीवर कुठे स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. स्विफ्ट व्हीडीआय आहे का ही? गाडी मॉडेल व्हीडीआय आहे. गाडी आतमधनं ओव्हरऑल गाडी छान अशा कंडिशनमध्ये आहे. गाडीवर एक सुद्धा स्क्रॅचेस नाही आहे. तर मित्रांनो, गाडी तुम्हाला दाखवून झालंय. आता आपण या गाडीच्या डिटेलवरती येऊ. तर दोन हजार दोन हजार तेरा मॉडेल,
दो हज़ार तेरह की है, थर्ड ओनर गाड़ी है,
गाडी थर्ड थर्ड ऑनरमध्ये गाडी मित्रांनो.
चार लाख पच्चीस हज़ार का ऑफर।
चार लाख पंचवीस हजार रुपये असा ऑफर दिलेला आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही, हा ऑफर आहे. जर तुम्हाला गाडी खरेदी करायची असेल तर याच्यामध्ये ते कमी करतील. ह्यानंतर नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट आहे स्विफ्ट डिझायर, शॉर्ट डिक्की, चारही टायरमध्ये अलॉय, फ्रंट टायर बिलकुल नवीन, बॅक टायरसुद्धा गाडीची नवीनच मित्रांनो. झेड I model आहे. तुम्हाला एअर बॅगसुद्धा गाडीमध्ये मिळणार आहे. झेड I model असल्यामुळं गाडीमध्ये एअरबॅग तर मिळणारच आहे. ओव्हरऑल गाडी जी आहे छान कंडिशनमध्ये आहे. जर ह्या कलरमध्ये कोणाला गाडी खरेदी करायची असेल तर एक चांगली अशी गाडी त्यांना मिळेल. तर दोन हजार
दो हज़ार चौदह की जेड मॉडल है,
दोन हजार चौदा Z I model, second owner गाडी आहे.
second owner गाड़ी है, साढ़े पाँच लाख रुपये ऑफर।
साडेपाच लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे. बट हा जो ऑफर आहे याच्यामध्ये कमी केला जाईल. तर मित्रांनो, स्विफ्ट डिझायर झेड I तुम्हाला दाखवली आहे. नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट आहे स्विफ्ट डिझायरच आहे, <coughs> sorry, Swift Dzire white colour.
गाडी छान अशा कंडिशनमध्ये, गाडीचे चारही टायर जे आहे मित्रांनो बिलकुल नवीन असे टायर ह्या गाडीमध्ये फिटेड आहे. आणि ही जी swift dzire आहे ऑटोमॅटिक आहे. swift डिझायरचं हे मॉडेल ऑटोमॅटिक मॉडेल आहे. Dashboard, seat condition, back seat condition, overall गाडी आतमधनं बी खूप सुंदर अशी गाडी आहे. कलर जो आहे व्हाईट कलर आहे, छान अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. टायर बिलकुल नवीन असे टायर आहे. दोन हजार दोन हजार बारा model, automatic petrol, अठरा हजार किलोमीटर गाडी रन झालेली आहे.
दो हज़ार बारह की है, automatic petrol, अठारह हज़ार चली हुई गाड़ी, साढ़े चार लाख रुपए ऑफर।
साडेचार लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे. साडेचार लाख रुपये ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे. ज्या वेळेस तुम्हाला ही गाडी खरेदी करायची असेल तर याच्यामध्ये कमी केल्या जाईल. नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट आहे कोणसा मॉडेल आहे?
Swift Dzire
Swift Dzire. तर मित्रांनो ही आहे swift dzire व्हाईट कलरमध्ये गाडी, एम एच अठ्ठेचाळीस. गाडी जबरदस्त अशा कंडिशनमध्ये, ज्यावेळेस तुम्ही स्वतः येऊन गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्याल तेव्हाच तुम्हाला गाडीची कंडिशन काय आहे हे कळेल. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये कितीही सांगितलं तरी तुम्हाला जास्त काही समजणार नाही, त्याच्यामुळं तुम्ही स्वतः या गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या. तर हे swift dzire डिझायर आहे, व्ही डी I model आहे. गाडीचे चारी टायर जे आहे बिलकुल नवीन असे टायर आहे. गाडी आतमधनं seat condition, back seat condition, overall interior वगैरे गाडी एक नंबर अशा कंडिशनमध्ये. तुम्ही स्वतः येऊन गाडी बघा, चालवा, त्यानंतर डिसाईड करा. तर मित्रांनो swift dzire डिटेलवरती येऊ. दोन हजार दोन हजार पंधरा मॉडल, फर्स्ट ओनर गाडी आहे.
दो हज़ार पंद्रह, फर्स्ट ओनर गाड़ी है, इंश्योरेंस चालू है गाड़ी का,
गाडीचं इन्शुरन्स रनिंग आहे.
साढ़े छः लाख रुपए ऑफर।
साडेसहा लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे. साडेसहा लाख ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे. जर तुम्हाला ही गाडी खरेदी करायची असेल तर याच्यामध्ये कमी केल्या जाईल. नेक्स्ट गाडीवरती येऊ तर नेक्स्ट आहे एर्टिगा, सिल्वर कलरमध्ये एर्टिगा आहे मित्रांनो, एम एच त्रेचाळीस. गाडीचे टायर बिलकुल नवीन.
गाडी सिल्वर कलरमध्ये मस्त अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. सेवन सीटर. एर्टिगाचं जे मार्केट आहे आता सध्याला खूप मोठं असं मार्केट एर्टिगाचं आहे. बऱ्याच ठिकाणी स्टॉकमध्ये गाड्या अवेलेबल नसतात एर्टिगा. ही फॅमिली गाडी किंवा तुम्ही पॅसेंजर वगैरे म्हणून म्हणजे ट्रॅव्हलिंगसाठी सुद्धा ही गाडी यूज करू शकता. एअर बॅग वगैरे सगळं काही आहे. ह्या गाडीचे जर फोटो वगैरे काही पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून गाडीचे फोटो मागू शकता व गाडीची पूर्ण डिटेल घेऊ शकता. दोन हजार दोन हजार सोळा मॉडल, फर्स्ट ओनर गाडी आहे.
दो हज़ार सोलह का मॉडल है, फर्स्ट ओनर गाड़ी है, साढ़े आठ लाख रुपये ऑफर है।
साडेआठ लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही, याच्यामध्ये कमी केल्या जाईल. नेक्स्ट गाडी क्रेटापासनं तर मारुतीची एर्टिगापर्यंत हा व्हिडिओ कव्हर केला आहे. अजून दोन लाईन बाकी आहे. तर हा फर फर्स्ट पार्ट होता, सेकंड आणि थर्ड पार्ट. तर एको पार्ट ऑफ पार्ट मी इथं तीन व्हिडिओ कव्हर करतो. तर तुम्ही चॅनलसोबत जुडून राहा, म्हणजे नेक्स्ट पार्ट तुम्हाला कळेल की या स्टॉकमध्ये कोणकोणत्या गाड्या आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून तुमचा जे काही तुम्हाला विचारायचं असेल ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.